ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज सायन्सी त्याचे प्रोपरायटर रत्नाकर पाटील आम्ही हे प्रॉडक्ट कॉस्मेटिकचे जे आहेत ते अहमदाबादमध्ये बनवतो आणि बाकीचे जे प्रॉडक्ट्स आहेत जसं आमचं स्प्रे आहे रिफिल्स आहेत आणि हँडमेड सोप आहेत हे आम्ही बेंगलोरला प्रोडक्शन करतो याचं आणि आता सध्या आम्ही महाराष्ट्रासाठी मोर्या एंटरप्रायजेसला काम दिलेलं आहे त्यांची ओपनिंग करण्यासाठी आज या ठिकाणी आलेलो होत कॉस्मॅटिक मध्ये जेवढे ब्युटी पार्लर साठी लागणारे प्रॉडक्ट आहेत लेडीज साठी जे प्रॉडक्ट लागतात ब्युटी पार्लर आणि सोप डिव्हिजन मधून सोप डिव्हिजन आहे पूर्ण टोटल रेंज आहे फोर्टी नाईन प्रोडक्ट आम्ही कॉस्मॅटिक मधून देतो प्रोडक्ट नाव प्रॉडक्ट मध्ये त्याच्यामध्ये जसं ओनियन ऑइल आहे आमच्याकडे वॅक्स करण्यासाठी तीन प्रकारामधून आम्ही प्रॉडक्ट लॉन्च केलेले आहेत ब्युटी साठी आमच्याकडे बाकीचे सगळे सॅलेनिक्स आणि ग्लो येण्यासाठी जे आहेत ते त्याच्यामधून वेगळे झिरो पॉईंट वन पर्सेंट पासून झिरो पॉईंट पंधरा पर्सेंट पर्यंतचे आम्ही मेकअपसाठी प्रॉडक्ट बनवलेले आहे जे पर्टिक्युलर रेग्युलर मला जिंदगीमध्ये लेडीजला लागतात जेंट्सला लागतात ला ते ला प्रॉडक्ट आम्ही त्याच्यामध्ये बनवतो वेगळे म्हणजे जे ह्याच्यामध्ये केमिकल नाही आहे बिना केमिकलचे आहेत त्याच्यामुळं त्याचा लाँग लाईफ यूज आहे बॉडीवर तुमच्या इफेक्ट होणार नाही तुमच्या त्वचेला त्याचा त्रास होणार नाही कुठल्याही गोष्टीचा त्याचा साईड इफेक्ट त्याच्यावर होणार नाही